टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Sachin Bhaiya बोलताय ना?
हो बोलतोय.
मी इस्लामपूरवरून बोलते भैया.
नगर जिल्हा.
सांगली जिल्हा. होय.
सांगली का नगर जिल्हा?
सांगली जिल्हा, सांगली जिल्हा, इस्लामपूर.
इस्लामपूर का? मला वाटलं श्रीरामपूर.
नाही, इस्लामपूर, सांगली जिल्हा.
बर.
मला जरा मदत पाहिजे होती.
बर, नाव का तुमचं?
माझं नाव कल्पना घाटगे.
कल्पना घाटगे.
खाण व्यवसाय आहे माझा.
हां.
खाण आहे माझी दगडाची.
अच्छा अच्छा. हां.
2003 साली मी जागा घेतली होती. 2006 पासून मी ते खाण व्यवसाय करून, विषय असा आहे की मिस्टर घर सोडून गेले 2004 साली, पोरं लहान.
बर.
मग काहीतरी उत्पन्न साधन असावं म्हणून मी खाण व्यवसाय चालू केला.
हं,
माझ्या शेजारला एक धनदांडग्यानं 2007-8ला खाण चालू केली.
हं,
बराच त्रास दिला, हे केलं, अतिक्रमण केलं, सगळं केलं. माझ्या जागेतनं बराचसा दगड काढून नेला.
हं,
मग बऱ्यापैकी मी पाठपुरावा त्या गोष्टीचा करत होते, महसूलच्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटायचं, करायचं. आणि विषय असा झाला की 2001 म्हणजे 2015 नंतर मग मी खाणच काही दिवस बंद केली.
हं,
तो पण शेजारच्या मेंबरनं बरंचसं अतिक्रमण केलं. आमच्या दोघांच्या मधनं सामुदायिक रस्ता बाहेर पडायला होती खाणीतनं, ती मोडली. बराच गोंधळ घातला. मग मी काय केलं, महसूलवाल्यांची पाठ घेतली की माझं अतिक्रमणाची आणि ते रस्ता मोडली त्याची भरपाई मला द्या म्हणून.
हं,
मग त्या माणसानं काय केलं की महसूलवाल्यांनाच पैसे, आता शेवटी पैसेवाला आहे म्हणल्यावर पैशाच्या बाजूने काम होतं.
हं,
त्यांना महसूलवाल्यांना बोटाशी धरून खाणे ज्या EVN त्या ह्याच्या ETSच्या मोजणी येतात ना वर्ष 2 वर्षात ना, ती मोजणी करताना त्यांना त्याच्यासहित सगळी मोजणी केली आणि मला जवळपास 38 कोटी रुपयाचा दंड महसूलकडं आला.
हं, हं, हं,
त्याच्यानंतर मग मी पाठपुरावा केला की माझं एवढं उत्खनन भरत नाही, असं नाही, तसं नाही. मग 2021ला आणि 23ला परत मोजणी झाली. आम्ही प्रत्यक्ष उभा राहून आमच्या म्हणजे त्याचा आणि माझं बऱ्यापैकी हद्दी म्हणजे एकत्रच आहे सगळं, गट नंबर एकच आहे. त्यामुळं चतुर्सीमा दाखवून मोजणी केल्याशिवाय ते हे होत नाही, क्षेत्र कळत नाही.
हं,
मग 2021ला आणि 23ला आम्ही प्रत्यक्ष तिथं उभा राहून मोजणी केली तर 20,000 ब्रास फक्त उत्खनन भरलं. तेवढ्या रॉयल्टीचे चलन माझ्याकडे आहे.
हं,
पण महसूलवाले ती दादच लागून घेणं झालेत की बाबा ही 20,000ची चलनं आहेत आणि ह्या म्हणजे अतिक्रमण किंवा शेजाऱ्याच्या ह्याच्या मोजणी करून दंडात्मक कारवाई केली ते चुकीचे आहे, हे कोण हेच करून घ्यायला तयार नाही. आणि रॉयल्टी भरून देण्यात आली. माझं उत्पन्नाचं एकमेव साधन ती खाण आहे दगडाची,
हं,
आणि रॉयल्टी पण भरून घेत नाहीत. आणि मग बाकीच्यांनी प्रत्येकानं मग इथनं उत्खनन करायचं नाही, तिथनंच करायचं नाही. मग मी ज्यांच्याकडनं खाणीची जागा घेतली होती त्यांच्याकडनं मी परत एक 32 गुंठ जागा साठेखत करून घेतली, त्यांच्या नोंदी घालायच्या होत्या, तर त्या नोंदी पण घातल्या जात नाहीत.
हं.
म्हणजे महसूलकडनं पण म्हणजे असं दुर्लक्ष केलं जातं, जेणेकरून ह्या लोकांच्या बाजूने सगळं फ्लेवरमध्ये केलं जातं काम सगळं.
बर.
आता असं झालंय की मुलगी आहे लग्नाची, खाण नाही चालली तर मी काहीच करू शकत नाही. आणि बाकी कुठनं आता राजकीय ह्याच्यात कुणाकडनं मी जयंत पाटलांना बऱ्याचदा भेटले, असं असं आहे हे करून दाखवा, मग आपण फोन करूया, बोलवून घेऊया, मिटिंग लावूया असं बोललं जातं आणि नंतर दुर्लक्ष केलं जातं. बाकीच्या पण काय शिवसेनेच्या हे लोकांना भेटले पण शेवटी त्यांचं पण तसंच. मग परवा असाच एक दिवस मोबाईल बघताना तुमचा व्हिडिओ बघितला की असं म्हणजे दादांच्याबद्दल मी ऐकून पण होते आणि तुमचा व्हिडिओ पण बघितला मी की म्हणजे मदत काय पाहिजे असेल तर तुम्हाला हे करा म्हणून.
बर.
मग मी कालपासून मला फोन लावायला बघत होते.
अच्छा अच्छा.
मग मला जर तुमची मदत मिळाली तर बरं होईल.
नाव काय म्हणलं तुमचं?
माझं नाव कल्पना घाटगे.
शांत रडतो नका. आता तुम्ही रडला तर कसं ऐकू तुमचा विषय मी?
कंटाळले होत्या मसूलवाल्यांच्या बरोबर फाईन करून काय करू.
अच्छा, नवऱ्याचं नाव काय म्हणलं तुमच्या?
सयाजी घाटगे. ते राहतात आमच्यासोबत.
ते राहत नाही का हो?
नाही, माझ्या लग्नाच्या दरम्यान माझ्या आईनं त्यांना एक शब्द दिला होता की मला भाऊ नाही सक्का आणि माझी इस्टेट आहे ती सगळी तुमची.
हां.
किंवा माझ्या लग्नाच्या दरम्यान जरा हुंड्या बिंड्याच प्रस्थ होतं आणि मी लहान असताना वडील पण असेच घर सोडून गेलेले आणि माझं लग्न झाल्यावर वडिलांनी येऊन आईकडनं सगळं काढून घेतलं.
हं, हं. हं. हे नाही
मग त्यांचं म्हणणं की तुम्ही मला इस्टेट देतो म्हटलं होता आणि म्हणून मी तुमची पोरगी फुकटात केली असं तसं म्हणून ते आम्हाला सोडून गेले ते गेले.
स्टेट काय त्यांच्या नावावर केलं नाही तुम्ही?
नाही, वडिलांनी काढूनच घेतलं ना सगळं आईकडनं, आम्हालाच काही मिळालं नाही, त्यांना कुठनं देणार.
अच्छा. वडील?
वडील एक्सपायर झाले 2 वर्षापूर्वी.
मग त्यांची प्रॉपर्टी सगळी?
चाललंय आता ते त्यासाठी केस बीस चाललंय, पण आता हे काम तरी चालू राहिलं पाहिजे, त्याशिवाय मी केससाठी पैसे तर कुठनं
बरोबर. आता पुढे मग ते खाणीचा विषय काय म्हणलं पूर्ण?
घालणार. कलेक्टर ऑफिसला वगैरे असं भेटलं ना तर कलेक्टर साहेबांना भेटून हे मी सांगू शकते की असा असा विषय आहे आणि त्यांनी अतिक्रमण केल्याची मला भरपाई मिळावी आणि ही दंडात्मक कारवाई केली ती अवैध आहे, कारण तेवढं माझं उत्खननच भरत शेजारच्या मेंबरच्या सहित मोजणी करून ते माझ्या नावावर टाकलं गेले मुद्दाम.
हां. बरं. शहाजी गाडवे का?
हां, हॅलो,
मिस्टरचं नाव काय? शहाजी गाडवे का?
सयाजी घाटगे.
शहाजी घाडगे. तुमचं कल्पना घाडगे. अच्छा. अच्छा, खनिज सांगत होतो विषय, खनिज कधीपासून चालू होते?
कुठला विषय?
खनिज.
2019ला ज्या मोजण्या केल्या ना त्या आम्हाला न सांगता केल्या आणि शेजाऱ्याच्या सहित सगळी मोजणी करून ते उत्खनन माझ्या नावावर टाकलं आणि मला 48,000 ब्रास उत्खनन माझ्या नावावर टाकलं, मला 38 कोटी रुपये दंड केला.
हां. हं.
पण तेवढं उत्खनन होत नाही. मग त्याच्यानंतर मग मी म्हणजे बऱ्याचदा पाठपुरावा केला त्याचा की एवढं माझं उत्खनन भरत नाही, एवढं एवढं कसं आलंय. मग 2021ला मोजण्या केल्या, 2023ला मोजण्या केल्या. मग ह्या दोन मोजण्या जेव्हा केल्या ना त्यात बरोबर 20,000 ब्रास उत्खनन निघते, तेवढी रॉयल्टीची चलन माझ्याजवळ आहेत की.
पण ते 21 आणि 23 अहवालच द्यायला तयार नाही. 19 वरच ठाम आहे.
अच्छा.
हां, आणि त्यामुळे रॉयल्टी भरून घेतली जात नाही. हप्ते घेतात प्रांत, तहसीलदार, सर्कल, तलाठी, कोतवाल सगळे हप्ते घेतात. दागिने हनवटून आम्ही हप्ते देतोय त्यांचे आणि रॉयल्टी भरून आम्हाला कामं चालू करून देतात.
ते खणीचा व्यवसाय कधीपासून आहे?
खाण व्यवसाय मी जवळपास 2006 पासून करते.
अच्छा, मग आजपर्यंत काही डेव्हलप नाही तुमचं?
एकटीनं काय किती डेव्हलप करणार तसं करून तरी.
पण खणीचा व्यवसाय खूप मोठा आहे ना, असं कसं काय बोलतोय?
नाही, एवढं इतकं मोठं नाही, 25 गुंठ क्षेत्र. जेवढं माझ्या ज्यांना झेपेल तेवढं करत करत मी आपली पोरं लहानाची मोठी केली.
अच्छा अच्छा. किती मुलं?
मग एक मुलगा एक मुलगी.
अच्छा, त्यांचं वय?
मुलगी आता 32 वर्षाची, मुलगा 30 वर्षाचा.
लग्न नाही दोघांचं?
मुलाचं झालंय, मुलगीचं बघायचं चाललंय.
बरं. आता पुढे काय मार्ग त्यामध्ये त्याचं?
मला फक्त हे सगळं कलेक्टर ऑफिसला जर कलेक्टर साहेबांना सांगलीला हे केलं ना, त्यांच्या जर कानावर घातलं ना, तर मग त्यांच्याकडनं मला काहीतरी हे होईल. कारण इथं प्रांत तहसीलदार काय फारसं जुमानतच नाही.
मला मॅडम तुमचा विषय कळाला नाही नेमकं, मला सांगा आता नेमकं अडतोय कुठं तुमचं विषय?
महसूलमधनं मला मदत झाली पाहिजे. म्हणजे जेणेकरून आता मी जर आता प्रांतांना उद्या हे सगळं दाखवायला गेले, आता दिलंय सगळं त्यांना, माझ्याकडे असणारे रॉयल्टीचे चलनं आणि त्यांनी आजपर्यंत दंडात्मक केलेल्या कारवाईच्या सगळ्या नोटिसा, आणि त्यांना एक पत्र लिहून मी परवा तलाठी ऑफिसला 2-3 बंच करून दिले.
महसूलमध्ये.
पण कारवाई होत नाही पटकन. बाबा हा ह्यांचं आहे तर हे सगळं कॅन्सल करून हे करा, मग तुम्ही वकीलच द्या, मग कोर्टाकडंच करा, मग कोर्टाकडं कधी आता मग मी आहे तोपर्यंत झालं म्हणजे बरं.
बरं.
मग फक्त सांगलीला जर कलेक्टर ऑफिसला मला तिथं जर ओळखीनं तुमच्या कोणीही मिळालं ना, तुम्ही कलेक्टर साहेबांना हा सगळा विषय मांडू शकते त्यांच्यासमोर की सर असं असं आहे.
मग तुम्ही कसं काय मांडले नाही आजपर्यंत?
पण तिथपर्यंत पोहोचूच देत नाही तो आम्हाला.
कोणी पोचू देत नाही?
हां, मग आता हां, बऱ्याचदा आता मी रवींद्र सबनीस म्हणून ते एक हे होते, तहसीलदार होते मागच्या 2 वर्षाखाली, त्यांना मी खूप पाठपुरावा केला की सर हे असं असं आहे, तर ते म्हणे नाही म्हणजे मी कोर्टाकडनं म्हणणं मांडलं.
कोणी पोचू देत नाही?
कोर्टाकडनं म्हणणं मांडलं तर ते लवकर होतच नाही ना.
ऐकून घ्या मॅडम, मॅडम तुमचं शिक्षण झालं?
मी BCom झाले.
BCom झाले म्हणजे शिक्षण ऐकून घ्या, पण नाही, सर्वसामान्य माणसाला भेटायला अधिकार असतो, लक्षात ठेवा. अधिकारी ते आपल्यासाठी आहे, आपल्या टॅक्सवर जगत असतात ते लोक, आपल्या टॅक्सचे पेमेंट घेतात तिने.
हो
तुम्ही चुकीचं बोलताय, तुम्हाला कलेक्टर साहेबांना भेटू देत नाही म्हणल्यावर चुकीचं आहे ना.
हो. मग मी उद्या प्रांतांना जाऊन भेटते.
एक मला एक सांगा, त्यामध्ये त्या व्यवसाय त्यामध्ये कोणी तक्रार करते का तुम्हाला?
प्रांतांना. हां हां.
हॅलो.
हां.
कोणी अडथळा करतात का तिथे?
अडथळा म्हणजे कसं, टोलवाटोलवी केली जाते.
काय करतात?
टोलवाटोलवी केली जाते. आता आपण जर गेलो ना तिथं तर हां बघूया, विचार करूया, सांगूया, मिटिंग घेऊया असं.
हां.
आता मी जयंत पाटलांना तर जवळपास मी 4-5 वेळा जाऊन भेटून आले.
अच्छा. हां.
पण त्यांच्याकडनं पण हां घेऊया, मिटिंग घेऊया, बघूया. मग मी आता एक काम करू का, मी उद्या प्रांतांना जाऊन भेटू का?
हां.
एक उद्या मी प्रांतांना जाऊन भेटते, त्यांच्यासमोर हा सगळा विषय मांडते, त्यांना माझं सगळं ते रॉयल्टी चलन बिलन सगळं देऊन एक पत्र देते.
वार्षिक उत्पन्न किती होतं तुमचं ते खणाचं?
वार्षिक उत्पन्न म्हणजे कसं असतंय, जेवढं काम होईल त्या बेतावर. कधी कधी महिन्याचं हां 10-20 एक हजार रुपये, कधी 25,000 रुपये असं.
मग ते तुम्हाला माहीत नाही महिन्याचं किती मंथली? अच्छा. बरं. अच्छा, मग ह्याच्यामध्ये फक्त अडथळा काय तुम्हाला फक्त कलेक्टर साहेबांना भेटू देत नव्हते. त्या तहसीलदारचं नाव काय होतं त्या?
हां. तसे रवींद्र सबनीस सर, त्यांनी रवींद्र सबनीस सर आणि नागेश पाटील होते प्रांताधिकारी.
बरं बरं. 2006 पासून तुम्ही व्यवसाय करते, हा व्यवसाय तुम्ही डेव्हलप खूप वाढवला पाहिजे ना?
नाही, तेवढी आर्थिक परिस्थिती नाही आपली, एवढं करणं शक्यच नव्हतं. त्यामुळे एकटीनं मुलं हॉस्टेलला, मी एकटी सगळं बघायची, त्यामुळे एवढं करणं शक्यच नव्हतं त्याला.
अच्छा अच्छा. बरोबर बरोबर.
आणि कसं उत्पन्नाचं साधन दुसरं आपल्याला काय करण्यासारखं असतं तर मग केलं असतं, पण तसं बाकीचं काहीच नाही. आई ती त्या पैशावर मुलांना मोठं केलं. मी फक्त आता तुम्हाला फक्त एवढं विचारते की मी उद्या प्रांतांना जाऊन भेटते, त्यांचं म्हणणं काय येते ते मी बघते.
आता मॅडम तुम्हाला माझी मदत काय पाहिजे सांगा, ते मदत करतो तुम्हाला.
आणि मी कलेक्टर ऑफिसला मला कलेक्टरांच्यापर्यंत पोहोचायचं बस.
काय येऊ द्या मला स्वतः येऊ द्या तिथे कलेक्टर ऑफिस, तुम्हाला जर कोणी जाऊ देत नाही असेल तर मी येतो स्वतः.
नाही, तुम्ही जर म्हणजे तुम्ही माणूस जरी सोडून दिलात ना सांगलीत ना कुणी की बाबा असे असे यांचं आहे आणि एवढं सॉल्व्ह करा, तरी सुद्धा काय प्रॉब्लेम नाही. किंवा त्या शेजाऱ्याने जे अतिक्रमण केलंय ना त्या अतिक्रमणाची मोजणी करून मला त्याने भरपाई द्यावी बस. त्याने भरपाई दिली तर माझ्या पोरीचं लग्न होईल.
हेच नाही, हेच हेच या गोष्टीसाठी मी ते दखल घेऊन मी कलेक्टर साहेबांना पण म्हणणं मांडू शकतो मी. तर त्या तहसील जे जे तुमचे तहसीलदार आहे ते त्या गोष्टीचं पण म्हणणं मांडू शकतो मी, अशा या गोष्टीसाठी म्हणतोय मी.
चालेल की सर, चालेल की दादा, बरं होईल.
हां, तुम्हाला तिथे जर कोण जर तुम्हाला अडथळा देत असेल तर टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला मदत करण्यासाठी तिथे येऊ शकतो का असं तुम्हाला विचारतोय मी.
चालेल की, काहीच हरकत नाही. हां, आता तो शेजारचा जो मेंबर आहे ना सर्जेराव जाधव म्हणून, कॉन्ट्रॅक्टर आहे, पैसेवाला आहे चांगला, म्हणजे कुठं पण.
त्या लोकांशी आपलं देणं घेणं नाही, पैसेवाला असू द्या, खासदार आमदार कोणी असू द्या, कायद्यानुसार जो आपल्या हक्काचं ते भेटलं पाहिजे, संपला विषय.
हां
कायद्यानुसार जो आपला जो हक्काचा आहे ते आपलं भेटलं तर संपलं ना, त्यामध्ये देणं घेणं.
हां, मग मी आजपर्यंत हे सांगत राहिले की त्यांना अतिक्रमण केले ना तर त्यांना केलेल्या अतिक्रमणाची मोजणी करा आणि मला त्याची भरपाई द्या.
हां.
दोघांच्यातनं समायिकातनं दोघांच्या खणीच्या मधनं बाहेर पडायला खणीतनं वाट होती, ती त्यांना मोडली. त्याची यंत्रणा मोठी. मी घरी आली की रात्री तो उद्योग करून मोकळा व्हायचा. दुसऱ्या दिवशी गेले की आमची भांडणं व्हायची, वाद व्हायचं. मी परत संध्याकाळी आली की परत त्याचं तेच करून टाकायचं. आता त्यांना काय केलंय, जागेच्या भोवतीनं सगळं कंपाऊंड करून घेतलं तिथं. उद्या जर त्यांना गेट केलं तर मला बाहेर यायला रस्ताच नाही, असा विषय होतोय.
हो.
चालेल का? कलेक्टर साहेब कोण आहेत?
चालेल की.
सांगलीचे कलेक्टर साहेब.
हो.
सांगलीचे कलेक्टर साहेबांचं नाव काय सांगली जिल्ह्याचे?
मी जरा सर्च करून सांगू का? मला पण काय माहिती.